गेल्या काही वर्षात मला एक गोष्ट चांगली समजली आहे बरं का. या गोष्टी अध्यात्मात सांगितल्या जातात आणि त्याच गोष्टी मला अनुभवाद्वारे समजल्या आहेत. त्या अशा आहेत की या जगात ना कुणीच कुणाचं नसतंय. या जगात शाश्वत म्हणजे टिकाऊ असं काहीच नाहीये. आज ना उद्या प्रत्येक गोष्टीचा ऱ्हास होणार आहे. आपले आई-वडील, आपला पती, आपली पत्नी, आपली मुले, आपली भावंडं ही काय आपल्यासोबत कायम कधीही नसणार आहेत. आणि बघा ना, संतांनी पण हेच सांगितलंय. प्रत्येक ग्रंथामध्ये संतांनी आपल्या चरित्रामध्ये हेच सगळं सांगून ठेवलेलं आहे की शाश्वत असं आपल्या या जगामध्ये काहीच नाहीये, कुणीच कुणाचं नसतं. एक साधी गोष्ट बघा ना, आपल्याला जर काही शारीरिक वेदना होत असतील, काही त्रास होत असेल, काही आजारपण आला असेल, तर ते कुणी वाटून घेतं का? नाही, ते कुणी शारीरिक दुखणं वाटून घेऊ शकत नाही. ते आपलं आपल्यालाच भोगावं लागतं. इतर जण काय करतील? फार फार तर आपल्याला काय दवाखान्यात नेतील किंवा आपलं काय थोडी सेवा करतील किंवा काय, इथपर्यंतच मर्यादित राहतं. पण ते जे दुखणं आहे ते आपल्यालाच सहन करावं लागतं. आणि आपलं ज्या व्यक्तींवर प्रेम असतं, जी आपल्या जवळची असतात, ती आपल्याला एक ना एक दिवस सोडून जातात. त्यामुळं जगामध्ये शाश्वत टिकाऊ असं काहीच नाही. मग टिकाऊ काय आहे? तर आपला परमेश्वर, आपला भगवंत. तर तुम्ही त्याला धरून राहा, कारण तो आपला कायमचा सोबती असतो. या जन्मात, पुढील जन्मात, प्रत्येक जन्मात तो आपला सोबती असतो. सुख असो, दुःख असो, कितीही त्रास हो, काही हो, त्याचं नामस्मरण सोडू नका. त्याचं चिंतन तुम्ही कधीही सोडू नका.